नमस्कार. गझल मंथन साहित्य संस्था आयोजित श्रावणधारा या विषयावर मी एक गझल सादर करीत आहे. आवडीचा सखा तू असे श्रावणा, आवडीचा सखा तू असे श्रावणा, भावविश्वात तू काठसे श्रावणा, आवडीचा सखा. आठवांच्या सरी ओघळू लागता, आठवांच्या सरी ओघळू लागता, वर्ष तो त्यासवे, वर्ष तो त्यासवे, हे कसे श्रावणा, हे कसे श्रावणा, आवडीचा सखा. मास आहेस तू आवडीचा खरा, मास आहेस तू आवडीचा खरा, गोड वैशाख का, गोड वैशाख का, तो हसे श्रावणा, तो हसे श्रावणा, आवडीचा सखा. रानपुष्पे जरी स्वागताला उभी, रानपुष्पे जरी स्वागताला उभी, हे तुला ना कळे, हे तुला ना कळे, फारसे श्रावणा, फारसे श्रावणा, आवडीचा सखा. तू सुखाचा सदा वाटतो आरसा, तू सुखाचा सदा वाटतो आरसा, गाव सौख्यातले, गाव सौख्यातले, तू नसे श्रावणा, तू नसे श्रावणा, आवडीचा सखा, आवडीचा सखा, तू असे श्रावणा, भावविश्वात तू काठसे श्रावणा, आवडीचा सखा, आवडीचा सखा, आवडीचा सखा. धन्यवाद.